जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या नेतृत्वाखाली आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने व विशेषतः होळी धुलिवंदन सण उत्सव असल्याने जिल्हा अंतर्गत ग्रामीण परिसरात मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात विनापरवाना बेकायदेशीर दारू, विदेशी दारू सर्रासपणे विक्री जात असल्याच्या चर्चेला उधाण आल्याने गेल्या काही दिवसापासून अवैध गावठी हातभट्टी दारूची विक्री व उत्पादनाची गुपित ठिकाणे उद्ध्वस्त करण्याची जबरदस्त शोध मोहीम पोलिसांनी हाती घेतली असून आतापर्यंत जिल्ह्यासह तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक अवैध ठिकाणी स्थागुशाच्या पथकाने छापा मारून गुन्हे दाखल करण्याचे सत्र अवलंबिले असल्याने गावठी हातभट्टी दारू मालकाबरोबरच गावरान मदिरा प्राशन करणाऱ्यांमध्ये मोठी घबराहट निर्माण झाली आहे. मूर्तिजापूर उपविभागात लाखपुरी येथील पूर्णा नदीकाठच्या परिसरात बनावट गावठी हातभट्टी दारू विकणाऱ्यांना मूर्तिजापूर उपविभागात लाखपुरी येथील पूर्णा नदीकाठच्या परिसरात बनावट गावठी हातभट्टी दारू बनवणाऱ्या अड्ड्यावर अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून बनावट अड्डा उद्ध्वस्त केला. यावेळी 96 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याने मूर्तिजापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून मदिरा पिणाऱ्यांनी मोठी धास्ती व्यक्त केली आहे. अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक शंकर शेळके यांना लाखपुरी येथील पूर्णा नदीकाठच्या परिसरात अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू बनवणाऱ्याचा अड्डा असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार विशेष पथकाने लाखपुरी येथील पूर्णा नदीकाठच्या परिसरातील ओमप्रकाश बैजनाथ कैथवास वय 50 वर्ष राहणार लाखपुरी यांच्या गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून ओमप्रकाश कैथवास बेकायदा अवैध गावठी हातभट्टी दारू गाळप करताना आढळून आला. यावेळी त्याच्याकडून प्लास्टिक टाकीमध्ये गाडलेले सडवा मोहमाज 900 लिटर किंमत 90,000 रुपये व गावठी हातभट्टीची दारू एकूण 30 लिटर किंमत 6,000 असा एकूण 96,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करून आरोपीस नमूद मुद्देमालासह पुढील कायदेशीर कारवाई कामे मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक कैलाश भगत यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलिसांनी आरोपी विरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
ह्याच मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील पूर्णा नदीकाठच्या परिसरातील आरोपी विरुद्ध यापूर्वी ग्रामीण पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्याखाली गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा पुन्हा तोच उद्योग करण्याचे धाडस यांच्यात का होते, हे मात्र विचार करण्यासारखे आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.